सगळ्यांचं स्वागत आहे आणि महाराष्ट्र टुडे मध्ये आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे की ठाकरे हे आता पुढची चाल नेमकी काय खेळणार आहेत, कारण की विधानसभा निवडणुका तर आता संपलेल्या आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांचा परफॉर्मन्स दाखवलेला आहे. तो महाविकास आघाडीमध्ये जरी उत्तम परफॉर्मन्स इतर दोन पक्षांपेक्षा ठरलेला असला तरी त्यांना अपेक्षित आहे अशा पद्धतीने तो परफॉर्मन्स राहिलेला नाहीये. त्यांच्या तुलनेमध्ये शिंदेच्या शिवसेनेने चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. दोन हजार एकोणीसची संख्या ही शिंदेच्या शिवसेनेने कायम राखलेली आहे. मात्र आता पुढे नेमकं काय होणार, म्हणजे जरी असं म्हणायचं झालं की आता महाराष्ट्राच्या जनतेने सांगितलेलं आहे का की खरी शिवसेना नेमकी कोणाची, शिंदेच्या शिवसेनेला खरी शिवसेना मानायचं का, तर याचं उत्तर हे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या निकालामधनं मिळालेलं आहे असंही तर्क अनेक जण लावत आहेत. पण तरी सुद्धा शिवसेनेची पूर्ण परीक्षा अजूनही संपलेली नाहीये, कारण की खरी आणखीन एक परीक्षा त्यांची होणार आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये. एक अंदाज साधारणतः व्यक्त केले जात आहे ते म्हणजे की साधारण पुढच्या सहा महिन्यांमध्ये आता महानगरपालिकांच्या सुद्धा निवडणुका लागतील, ज्याच्यामध्ये स्वाभाविकपणे मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा समावेश असणार आहे. आणि मुंबई महापालिकेवर कुणाची नजर नसते, प्रत्येकालाच हवं असतं की ज्या अनेक राज्यांच्या राज्यांचं जेवढं बजेट असतं तेवढं ज्यांचं बजेट आहे त्या मुंबई महानगरपालिकेची सत्ता ही आपल्याही आपल्याकडेही यायला हवी. देशाच्या आर्थिक राजधानीची सूत्र जिथनं हलतात त्या मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेच्या चाव्या आपल्या हातात असायला हव्या असे अनेकांना वाटतं. पण गेली अनेक वर्ष त्या मुंबई महानगरपालिकेवर सत्ता ही शिवसेनेची आहे. दोन हजार सतराला एकट्यानं लढून सुद्धा शिवसेनेने आपली सत्ता मुंबई महानगरपालिकेवर कायम राखलेली आहे. मात्र सतरा पेक्षा आता गणित ही पूर्णतः बदललेली आहेत. खास करून गेल्या अडीच वर्षांमध्ये तर मुंबई महानगरपालिकेवर प्रशासकच आहेत. एक प्रकारे महाराष्ट्राच्या नगरविकास खात्याकडनं तो कारभार सांभाळला जातोय, प्रशासक आहेत महानगरपालिकेवर. पण आता दोन शिवसेना आहेत, भाजप सुद्धा आहे आणि अर्थात मनसेला सुद्धा आपण डावलून चालणार नाही. तर ह्या चार पक्षांची सुद्धा खरी परीक्षा याच्यामध्ये असणार आहे. पण याच अनुषंगाने एकीकडे आपण पाहतोय की महायुती ही सत्ता स्थापनेच्या सगळ्या गोष्टींमध्ये आता त्यांची गडबड सुरू आहे, सगळ्या गोष्टी त्या अनुषंगाने सुरू आहेत. तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने मात्र आता मुंबई महानगरपालिकेसाठी तयारीला सुरुवात केलेली आहे. आजच त्या अनुषंगाने जे माजी नगरसेवक आहेत, म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हा कार्यकाळ ज्यांचा होता, त्या सर्व नगरसेवकांसोबत आज उद्धव ठाकरेंनी बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये काही सूचना या उद्धव ठाकरेंकडनं देण्यात आलेल्या आहेत. तर काही गोष्टींबद्दल त्यांना सांगण्यात सुद्धा आलेला आहे आणि अर्थात एक मूलमंत्र देणं गरजेचं असतं, एक कानमंत्र देणं गरजेचं असतं आणि एक निर्धार ठेवणं गरजेचं असतं. तर तो स्वाभाविकपणे की मुंबई महानगरपालिका ही काहीही करून आपल्याला जिंकायचीच आहे असं उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे. पण काही सूचना सुद्धा या उद्धव ठाकरेंनी आपल्या नगरसेवकांना, जे माजी नगरसेवक आहेत त्यांना आणि मुंबईतल्या शिवसैनिकांना दिलेल्या आहेत, त्याही स्क्रीनवर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि तसंच त्या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मुंबई तकचे संपादक sahil joshi सुद्धा आहेतच. पण सगळ्यात पहिले उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे की ही निवडणूक कधीही लागू शकते आणि त्याच्यामुळे आतापासूनच तयारीला लागा. इतर दिलेल्या त्यांनी सूचना सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतीलच. पण जो मुद्दा आता आलेला आहे त्या अनुषंगाने की हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेनं मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवा अनेक जण असा अपप्रचार करत आहेत की शिवसेनेने म्हणजे शिवसेना युबीटीने हिंदुत्वाचा मुद्दा हा सोडलेला आहे, तर असं आपण काहीही केलेलं नाहीये, हा विरोध हा प्रचार कसा खोटा आहे हेही लोकांना समजावून सांगा, असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या माजी नगरसेवकांना सांगितलेलं आहे. इतरही अनेक मुद्दे आहेत याच्यामध्ये जे आपण हळूहळू चर्चेला घेऊ, पण हा मुद्दा घेऊन मला साहिल सरांकडे जायचंय आणि अर्थात या संदर्भातल्या तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा, तेही प्रश्न मी घेईन. पण सगळ्यात पहिले साहिल सरांकडे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर येईनच, म्हणजे तो उपप्रश्न असेल माझा, पण सगळ्यात पहिले प्रश्न घ्यायचा झाला तर की आता एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्रीपद नाहीये, पण तरी सुद्धा त्यांच्याकडे नगर विकास सारखं खातं जाणार आहे आणि जे सुद्धा मुंबईत होणारे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स लक्षात घेता, मुंबईतले सगळे विकास कामं लक्षात घेता सुद्धा ते महत्वाचं आहे. पण तरी सुद्धा शिंदेकडे मुख्यमंत्रीपद नसणं हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी काय त्याचा नेमका मेसेज ठरू शकतो आणि येणारी महानगरपालिका निवडणूक मुंबईची ही उद्धव ठाकरेंसाठी किती मोठी परीक्षा ठरू शकते?
डेफिनेटली ती उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी परीक्षा असेल, कारण त्यांच्यासाठी हे पहिलं चॅलेंज असेल की ज्यावेळेस त्यांना शिवसेना नावाच्या एका पक्षाबरोबरच लढायचं आहे आणि पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेना धनुष्यबाण घेऊन एक शिवसेना समोर उभी असेल आणि त्याच्यासमोर शिवसेना युबीटी नावाचा एक पक्ष त्याच्यामध्ये उभा असणार आहे. त्याचबरोबर अनेक जे एक्झिस्टिंग नगरसेवक आहेत तेही शिंदेकडे गेलेले आहेत. हा भाग अलिदा आहेतच त्याच्यामध्ये, त्यामुळे तो भाग वेगळा आहेच त्याच्यामध्ये. पण सगळ्यात महत्वाचं उद्धव ठाकरेंसाठी जर पुन्हा त्याला आपण म्हणतो ना की त्यांना पुन्हा जम्प करायचं असेल पॉलिटिक्समध्ये किंवा त्यांना नव्याने सुरुवात एका पद्धतीने करायची असेल तर मुंबई महानगरपालिका ही अपॉर्च्युनिटी आहे त्यांच्यासाठी. आणि यापूर्वी सुद्धा शिवसेनेला ज्या ज्या वेळेस शिवसेना डाऊन झाली आहे किंवा ज्या ज्या वेळेस शिवसेनेसमोर एक्झिस्टेन्शियल क्रायसिस क्रिएट झालेला आहे त्या त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेने त्यांना साथ दिलेली आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वन साइडेड यश पूर्णपणे काँग्रेसला मिळालेलं होतं. विधानसभेमध्ये त्यांना तशीच परिस्थिती होती. हे सगळं असून सुद्धा ज्यावेळेस मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस मात्र शिवसेना बाउन्स बॅक आणि शिवसेनेला ज्या पद्धतीने एकोणऐंशी सीट्स त्यावेळच्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या आणि त्याच्यानंतर शिवसेनेचा पुढचा प्रवास जो आहे तो चढत्या कमानीच्या नुसारच झालेला आपण बघितलेला होता. सो त्याच्या त्याच्यामुळे जर बघितलं तर त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. हा जो मुद्दा आता आपण दाखवतोय की जे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही हिंदुत्वावर हे करा, कुठेतरी त्यांना असं वाटतंय की विधानसभेमध्ये त्यांनी थोडंसं इन्क्लुझिव्ह जाण्याचा जो प्रयत्न केला, म्हणजे याचा उल्लेख तू मागे पण एकदा अनेकदा आपण केलेला होता की कशा पद्धतीने त्यांनी तमाम महाराष्ट्र प्रेमी बांधवानो भगिनीनो वगैरे अशा जी काय अशी सुरुवात आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या झाल्या, कुठेतरी काँग्रेसकडनं पण त्यांना सांगणं होतं की तुम्ही तुमचं हे सोडू नका. ज्या पद्धतीने आपण बघितलं की अनेक मुद्द्यांवरती हे क्रॉस जात होते, म्हणजे ajit pawar की बटेंगे तो कटेंगे असेल किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या वोट बँकला त्या पद्धतीने अपील केलं, त्याच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी पण ते अपील तसंच करावं अशी त्यांची कुठेतरी इच्छा होती. पण एक नवीन पॉलिटिक्स उद्धव ठाकरेंना करण्याचा प्रयत्न होता. आणि आता मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस तुम्ही अत्यंत ग्राउंड लेवलला जाल तेव्हा मुंबईसारख्या शहरामध्ये जिथे शिवसेनेचं कॅडर हे हिंदुत्व आणि मराठी आणि या सगळ्या मुद्द्यांवरती पोचलं गेलंय, तिकडे दुसरा चॉईस त्यांच्याकडे नाही आणि त्यांना ती गोष्ट करावीच लागेल, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून उद्धव ठाकरेंनी कुठे आपल्या कॅडरला सांगायला सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्वाचं असं की इव्हन विधानसभा निवडणुकीत सुद्धा जर आपण बघितलं तर शिवसेनेचे निवडून आलेले जे आमदार आहेत त्यापैकी दहा आमदार जे आहेत ते मुंबईतनं निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्या दृष्टीने त्यांना त्या पद्धतीने प्रयत्न करावा लागेल आणि त्या पद्धतीने त्यांना माहिती आहे की तो एक एक संधी त्यांना चालू देईल. आता याच्यामध्ये दोन गोष्टी अजून बघायला लागतील आपल्याला की त्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधी घेतल्या जातील, अं, त्या लगेच फेब्रुवारीत घेतल्या जातील की एक सहा महिन्यानंतर घेतल्या जातील, वातावरण बघून घेतल्या जातील, कशा पद्धतीने घेतल्या जातील हेही आपल्याला बघावं लागेल. कारण मुंबई महानगरपालिकेचा मुद्दा हा फक्त वॉर्डच्या संख्येबद्दल आहे आणि त्याच्याबद्दलचा निर्णय हा सरकारला घ्यायचा आहे एका पद्धतीने. इतर महानगरपालिकांच्या निवडणुका होत नाहीयेत म्हणून कदाचित मुंबईची निवडणूक पण थांबलेली आहे. आधी एकतर हे सरकार एस्टॅब्लिश झाल्यानंतर शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांचं आपापसातलं कसं राहतं हे बघायला लागेल. एक संघर्ष आपल्याला त्याही वेळेस या दोन पक्षांमध्ये बघायला मिळू शकतो की सीट्स किती कोणाच्या कोणाला किती सीट्स मिळू शकतात, काय होऊ शकतं. तर या सगळ्या दृष्टीने सुद्धा कुठेतरी उद्धव ठाकरेंची पावलं जाऊ शकतात आणि त्या दृष्टीने जर काही रिवाईव्ह करता आलं तर करावं असा प्रयत्न हा त्यांच्याकडनं डेफिनेटली होईल, हे आपल्याला त्याच्यामध्ये बघायला बघायला मिळू शकतं.
त्याचसोबत आजच्या या बैठकीमध्ये ज्याची सगळ्यात जास्त एक चर्चा होत होती या निकालानंतर, तर त्याही बद्दल विचारण्यात आलेलं होतं, ते म्हणजे विचारण्यात आलेलं नसेल कदाचित, पण त्याबद्दलचा एक साधारणतः सूर हा नगरसेवकांमध्ये पाहायला मिळाला, माजी नगरसेवकांमध्ये, तो म्हणजे की या महानगरपालिका निवडणुकांमध्ये तरी आपण किमान स्वबळावर जायला हवं.
हम्म.
आता त्याबद्दलची चाचपणीही करण्यात येईल, जी अनेकदा निवडणुकांच्या तोंडावर करण्यात येते की आपण स्वबळावर लढलो तर आपली ताकद किती, युती किंवा आघाडीमध्ये लढलो तर आपली ताकद किती. तर कितपत शक्यता आहे म्हणजे शिवसेना, युबीटी आणि काँग्रेस यांच्याबद्दल आता महायुतीच्याच इतक्या सगळ्या बातम्या समोर येत आहेत आणि त्यांच्याबद्दलच आता इतकी चर्चा होतीये की थोडं महाविकास आघाडी मागे राहिलेली आहे, पण खास करून विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर शिवसेना, युबीटी आणि काँग्रेसचे जी संबंध आहेत ते कसे राहिलेत, म्हणजे काय होऊ शकतं? बीएमसी पुरता हा प्रयोग केला जाऊ शकतो की दोघंही जण वेगवेगळे लढतील, वेगवेगळे लढले तर जी काँग्रेसची वोट बँक आता शिवसेना युबीटीच्या पाठीशी राहिलेली आहे विधानसभा लोकसभामध्ये, त्याच्यामध्ये कसा फरक पडू शकेल, आणि मराठी आणि त्याचसोबत अनेक असे मतदार जे आहेत जे आता महायुतीकडे झुकलेले आहेत, तर त्याचा सुद्धा फटका हा शिवसेना युबीटीला बसू शकतो का? कितपत शक्यता आहे की केवळ नगरसेवक किंवा शिवसेनेच्या खालून असा सूर येतोय की आपण स्वबळावर लढावं तर उद्धव ठाकरे सुद्धा तसाच काही निर्णय घेतील?
स्वबळावर लढावा हा सूर तर आहेच, कारण कुठेतरी त्यांना असं वाटतं की आपण जर एक एकटे लढलो तर आपल्याला आपली ताकद वाढवता येऊ शकेल, मुंबईमध्ये आपल्याला जास्त एस्टॅब्लिश करून राहता येऊ शकेल. दुसरी गोष्ट अशी की तिथे मग त्यांच्यावरती तो ते प्रेशर नसणार आहे की काँग्रेस, कारण काँग्रेस बरोबर जायचं झालं तर त्यांना त्या पद्धतीने ऍडजस्टमेंट करायला लागतील. आणि आताच्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट स्पष्ट दिसते की मुंबईमध्ये मुस्लिम उमेदवार देऊन सुद्धा वर्सोव्यासारख्या ठिकाणी शिवसेना युबीटी जिंकलेली आहे. त्यामुळे मुस्लिम उमेदवार त्यांना, मुस्लिम मतदार त्यांना मतदान करतायत ही गोष्ट त्यांना दिसतीये त्याच्यामध्ये. पण याच्यामध्ये डिफिकल्टी फक्त एकच आहे त्यांच्यासाठी की मतांच्या ट्रान्सफरचं काय, कारण आता शिवसेनेची मतं ही मोठ्या प्रमाणात फुटलेली आहेत मुंबईमध्ये सुद्धा. म्हणजे ज्या पद्धतीने आपण बघितलं की चेंबूरची जागा ते हरले, नंतर पूर्व उपनगरामधली एक जागा त्यांची ते हरले. हे जर आपण बघितलं तर ह्याचा अर्थ असा निघतो की त्यांच्या कोर भागामध्ये त्यांना फटका बसलेला आहे, जो पूर्वी मनसे वेगळी झाल्यानंतर दोन हजार बारा मध्ये त्यांना बसलेला होता. तर तो जर फटका भरून काढायचा असेल तर त्यांना पुन्हा एकदा नव्याने आपली आखणी करावी लागेल आणि त्याच्यामध्ये काँग्रेसला बरोबर घेणं हे त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन असू शकते. एकतर तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना जागा सोडाव्या लागतील आणि मुळात काँग्रेसचा जोर जो आहे तो म्हणजे उत्तर भारतीय या भागामध्ये आता राहिलेला नाही. त्यांचा मेन जोर हा जो आहे तो फार लिमिटेड पॉकेट्समध्ये आहे काँग्रेसचा, म्हणजे मुस्लिम पॉकेट्समध्ये काही ठिकाणी असेल, दलित पॉकेट्समध्ये काही ठिकाणी असेल, त्याच्या पलीकडे त्यांचा जोर नाही आहे. काँग्रेसची ताकद ही श्रिंक होत गेलेली आहे मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या दृष्टीने बघितलं तर. म्हणजे गेल्या निवडणुकीत तर त्यांना अवघ्या वीस पंचवीसच्या पलीकडे जागाच मिळू शकल्या नव्हत्या. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस बरोबर ऍडजस्टमेंट करून त्यांना सीट सोडण्यापेक्षा वेगळी निवडणूक लढवलेली बरी, असाच विचार कुठेतरी उद्धव ठाकरेंकडनं होऊ शकतो. आणि दुसऱ्या बाजूला त्यांना हेही माहिती आहे की शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये जर अंडरस्टँडिंग झालं तर एक गोष्ट खूप क्लिअर आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये खास करून की भारतीय जनता पार्टी मोठा चंक मागेल आपल्याकडे, कारण त्यांना मेयर बनवायचा आहे त्यांचा. अशा परिस्थितीत शिंदेना सत्तर पंच्याहत्तरच्या पलीकडे जागा मिळणार नाही. त्यामुळे बहुतांशी ज्या ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार असेल त्यांच्यासमोर जेव्हा युबीटीचा उमेदवार उभा राहिलेला असेल तर त्याचा फायदा शिवसेना घ्यायचा प्रयत्न करेल. आणि आधीच या बाबतीमध्ये त्यांनी थोडंसं आपण ज्याला म्हणतो ना की एक क्लॅमर क्रिएट करायला सुरुवात केलेली आहे की बघा शेवटी भाजपने त्यांच्याबरोबर तेच केलं, भारतीय जनता पार्टीने त्यांना मुख्यमंत्रीपद मिळूच नाही दिलं, त्यांना ते देतच नाहीयेत, सध्या पुरता फक्त त्यांचा फायदा झाला, पुढे काय वगैरे वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
अशा परिस्थितीमध्ये पक्ष टिकवायचा असेल तर तुम्ही या, मला असं वाटतं एक भावनात्मक साध निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल त्या निमित्ताने. त्याची सुरुवात कुठेतरी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. त्यांना अजूनही असं वाटतं की हाच एकमेव मार्ग आहे पक्षाला पुढे उभारी देण्यासाठी म्हणून. जर मुंबई महानगरपालिका डिस्पाईट ऍडव्हर्स सिच्युएशन ते आणू शकले तर त्याचा त्यांना फायदा राहील. आणि हिस्टॉरिकली असं बघायला मिळालेलं आहे की लोकसभा, विधानसभा ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा महानगरपालिकेमध्ये लोक मतदान करतात. आणि आता मुंबईच्या बदलत्या डेमोग्राफीमध्ये ही गोष्ट अजून प्रकर्षाने आपल्याला बघायला मिळू शकते की ज्या ज्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल की गुजराती, राजस्थानी, मारवाडी, उत्तर भारतीय मतदारांचा जोर आहे, त्याच्या पलीकडच्या भागामध्ये आपल्याला मराठी मतदार हा जास्त कॉन्सॉलिडेट होताना सुद्धा बघायला मिळू शकतो महानगरपालिकेचा विचार केला तर. आणि त्या मतदारांवरती कुठेतरी उद्धव ठाकरेंचं लक्ष असू शकतं. दुसरी गोष्ट अशी की काही रिअलाइनमेंट होते का, कारण या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंना धक्का बसलेला आहे बघायला गेलं तर. अशा परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने, आणि आता दोघांचीही परिस्थिती अशी आहे की शिवसेना युबीटीला वीसच जागा, सगळ्यात वर्स्ट परफॉर्मन्स शिवसेनेचा एकोणीसशे पंच एकोणीसशे नव्वद नंतरचा आतापर्यंत राहिलेला आहे, म्हणजे जर ठाकरे लेड शिवसेनेचा आपण म्हणूया. आणि दुसऱ्या बाजूला मनसेला सुद्धा खूप मोठा डेंट हा काही करता आलेला नाहीये, त्यांच्या मतांची टक्केवारी सुद्धा घसरली आहे. मुंबईमध्ये त्यांना एकही जागा जिंकता आलेली नाहीये की एक एक जागा तर ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिंदेंनी त्यांना पाठिंबा दिलेला असून सुद्धा त्यांना जिंकता आले नाही. अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या दृष्टीने काही अंडरस्टँडिंग, कारण दोघांच्याही आपण त्याला सर्व्हायवल म्हणूया किंवा रिइन्व्हेन्शनच्या दृष्टीने म्हणूया, एक प्रश्न आहेच, तर त्याचं काही अंडरस्टँडिंग होतं का? जरी अलायन्स नाही झालं तरी वेगळ्या पद्धतीने अंडरस्टँडिंग होतं का? कारण शेवटी आता पाच वर्षाची फुल टर्म ऑलमोस्ट मुंबई महानगरपालिकेची संपलेली असं आपण म्हणू शकतो. अशा परिस्थितीमध्ये समोरच्या बाजूने प्रचार सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत कसा होईल हे पण बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की यावेळच्या मुंबई महानगरपालिकेचा प्रचार थोडा वेगळ्या पद्धतीचा असू शकतो, त्याच्याबद्दल सुद्धा उद्धव ठाकरेंना डील करावा लागणार आहे. कारण मोर अँड मोर जीएसटी आल्यानंतर खास करून लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, मुंबई महानगरपालिका या राज्य सरकारवरती आणि राज्य सरकार त्या मानाने तुलनेने केंद्र सरकारवरती डिपेंडन्सी वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये लोक त्या बाबतीत काय विचार करतात? काही बऱ्याच ठिकाणी लोक असाही विचार करू शकतात की राज्य सरकारमध्ये जे आहेत त्यांच्या बरोबरीने राहिलेलं बरं. आणि दुसऱ्या बाजूला जो प्रिडॉमिनेटली मराठी मतदार आहे तो उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये वेगळा विचार करू शकतो की ज्या पद्धतीने या निवडणुकीचा निकाल लागला, कारण अनेकांसाठी हे निकाल अनपेक्षित होते. सगळ्यांना वाटत होतं की महाविकास आघाडी महायुती हे साधारण बरोबर असेल, भले महायुतीचं सरकार जरी आलं तरी खूप फरक नसेल, पण आता जे ऑलमोस्ट एक्सटेन्शनच्या मार्गावरती उभे आहेत तर त्याच्या दृष्टीने सुद्धा लोक त्या पद्धतीने विचार करतात का हे पण आपल्याला बघावं लागणार आहे. आणि नव्या नवीन गोष्ट आपल्याला बघायला मिळेल त्याच्यामध्ये, ही गोष्ट मात्र नक्की आहे त्याच्यामध्ये.
संदीप कांबळेंचं म्हणणं आहे की आपण जिल्हा परिषद पंचायत समिती सोडून फक्त बीएमसी वरच बोलतो, तर हे एक नरेटिव्ह आहे. तर तुमच्या पुन्हा एकदा लक्षात आणून देते, ज्याचा उल्लेख मी सुरुवातीलाच केलेला होता की आज बीएमसी संदर्भातलीच बैठक ही उद्धव ठाकरेंनी घेतलेली होती आणि म्हणून त्या संदर्भातली ही चर्चा सुरू आहे. बाकी काही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. पण एक स्टीफन हॉकिंग आपले प्रेक्षक आहेत, त्यांचं म्हणणं आहे, आपण वोट बँक बद्दल मगाशी म्हणत होतो म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की रजत सेठी यांनी एक उदाहरण दिलेलं आहे शिवसेने संदर्भातलं, म्हणजे शिवसेना युबीटी संदर्भातलं, की त्यांनी त्यांच्या आता नवीन आयडिओलॉजी बद्दल बोलताना ते असं म्हणालेले आहेत की Shiv Sena U B T is running a Saravana Bhavan which is trying to sell biryani, which is leading it to sell neither of it. Saravana Bhavan म्हणजे जे दाक्षिणात्य मेन्यू जो आहे तो सर्व करत असतात. सो तुम्ही सरवणा भवन मध्ये जर जात असाल आणि ते जर जिकडे दक्षिण भारतीय जास्त खाणारे जर असतील किंवा तिकडे तो मेन्यू मिळणं अपेक्षित असेल आणि तिकडे जाऊन जर बिर्याणी मिळत असेल तर ना ती बिर्याणी विकली जाणार आहे आणि दाक्षिणात्य पदार्थ नसल्यामुळे शेवटी त्याचा काहीच प्रॉफिट होणार नाही, असं थोडक्यात म्हणणं आहे. शिवसेना युबीटीचं कुठेतरी तसंच झालेलं आहे का की त्यांची कोर वोट बँक जी आहे ती सुद्धा हललेली आहे आणि खास करून जे ते आता उद्धव ठाकरे इथे बोलताना आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे की हिंदुत्व वाली जी त्यांची वोट बँक आहे ती पुन्हा एकदा आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न सुद्धा शिवसेना युबीटी कडनं होईल का, जी काँग्रेस सोबत गेल्यानंतर आता थोडी डिस्टर्ब झालेली आहे, हे या साधारणतः स्टेटमेंट्स मधनं सुद्धा दिसून येतं का? तिकडे शिवसेना आहे, तिकडे मनसे सुद्धा आहे, म्हणजे त्यांच्या जागा जरी येत नसतील तरी एक पूर्णांक पंचावन्न टक्के त्यांनी मतं घेतलेली आहेत या निवडणुकांमध्ये, त्यामुळे त्यांच्याकडे काहीतरी मतं जात आहेत. तिकडे भाजपसारखा सुद्धा एक बलाढ्य पक्ष आहे जो मुंबईमध्ये सुद्धा पॉवरफुल झालेला होता, जे आपण गेल्या वेळेलाच पाहिलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये मग शिवसेना युबीटी ही नेमकी कुणावर अवलंबून राहणार आहे, कुठल्या वोट बँकला आपल्याकडे खेचून आणण्याचा प्रयत्न या महानगरपालिका निवडणुकांमध्ये करू शकते आणि परत काँग्रेस सोबत राहिलं तर ती वोट बँक हिंदुत्व मतदारांची ती आणखीन दूर जाईल. अशा परिस्थितीमध्ये मग शिवसेना युबीटी कडे राहिलं काय?
हे बघ, मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पूर्णपणे लोकल फॅक्टर वर जास्त लक्ष देईल असं मला वाटतं. कुठेतरी त्यांचा एक प्रयत्न असणार आहे की कारण शिवसेना मुंबईमधला लोकल पक्ष आहे, तर तुम्हाला लोकल पक्ष हवाय की लोकल जो राज्यस्तरीय किंवा प्रादेशिकच्या पण प्रादेशिक.
प्रादेशिक हवाय की राष्ट्रीय?
सी, शिवसेना मुंबईतली शिवसेना ही वेगळी आहे, त्यामुळे प्रादेशिक मधला प्रादेशिक पक्ष त्या दृष्टीने विचार केला. त्यामुळे नेहमी तू बघितलं असेल तर शिवसेनेचं, आणि हे अनेकदा झालं, मी पंच्याऐंशीचं एक तुला उदाहरण दिलंच, त्याचबरोबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पण तेच घडलं, त्याच्याबरोबरच दोन हजार बारा मध्ये पण तेच घडलं. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस शिवसेना अशा पद्धतीने अडचणीत सापडते त्या त्या वेळेस मुंबईमध्ये त्यांनी हीच साथ घातलेली आहे. आणि अजूनपर्यंत त्यांच्या जर दहा विधानसभेच्या जागा निवडून येत आहेत मुंबईतनं, तर याचा अर्थ असा की त्यांचा वोटर अजूनही इंटॅक्ट आहे त्यांच्याबरोबर, त्यांना त्या पद्धतीने साथ घालावी लागेल. आणि दुसरी मत म्हणून मी म्हटलं ना की या निवडणुकीतनं अनेक गोष्टी क्लिअर झाल्या. जर eknath shinde मुख्यमंत्री झाले असते तर शिवसेनेला किंवा उद्धव ठाकरेंना ते पिच करणं हे थोडंसं डिफिकल्ट गेलं असतं. जे आत्ताच्या परिस्थितीमध्ये तरी मला दिसत नाहीये की ते तेवढं तसं होऊ शकेल की नाही होऊ शकेल. त्याचा एक अंदाज म्हणून घेतला जाईल. म्हणून मी म्हटलं ना की लगेच निवडणुका होतील असं मला आत्ता तरी वाटत नाहीये. एक चार पाच महिने ह्या, या सरकारचे जाऊ देतील आणि त्याच्यानंतर अंदाज घेऊन निवडणुका होतील. भाजपला सुद्धा आपला आपला मतदार लक्षात आलेला आहे, त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की त्यांचा मतदार कोण आहे या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आणि सेना भाजप जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध सगळ्यात हायपिच लढाई लढलेले होते दोन हजार सतरा मध्ये, तेव्हा ते ऑलमोस्ट इक्वल होते. त्याच्यामुळे शिवसेनेला शिवसेना युबीटीला पण माहिती आहे की आपला त्या कठीण परिस्थितीमध्ये आपण कुठपर्यंत जाऊ शकतो. आणि अनेक वर्षामध्ये अनेक वर्षामध्ये शिवसेनेला शंभरचा नंबर क्रॉस करता आलेला नाही मुंबई महानगरपालिकेमध्ये. त्यामुळे त्यांचा प्रयत्न असेल की कमीत कमी दोन हजार सतरा पर्यंतच्या टॅलीपर्यंत जरी आपण जाऊ शकलो, कारण त्याच्या पलीकडे जाणं आत्ताच्या परिस्थितीत तरी त्यांनाही शक्य नाहीये. एकतर त्यांच्यात फूट पडली आहे, त्यात परत मनसे चं काय होतं ते बघायला लागेल. किती नाही म्हटलं तरी सतरामध्ये मनसेच्या पण सात जागा निवडून आलेल्या होत्या. त्यामुळे लढाई टफ आहे त्यांच्यासाठी. त्यामुळे बेस्ट परफॉर्मन्स जरी त्यांचा झाला तरी ते शंभरच्या पलीकडे जाऊ शकणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये बाकीच्या पद्धतीने कसं हँडल करायचं याचं एक त्यांना एक स्ट्रॅटेजी करायला लागेल. म्हणून मी म्हटलं ना की बघायला पाहिजे आपल्याला की एक दोन चार महिन्यामध्ये कोण कोणाला रीच आउट करताय, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने काही व्यूहरचना होते का? कारण आत्ताच्या परिस्थितीत भाजप वेगवेगळं लढेल असं मला तरी वाटतंय. आणि ajit pawar तर काही इकडे संबंध नाहीच आहे. त्यामुळे चार प्रमुख पक्ष असतील, शिंदे, भाजप, Uddhav Thackeray आणि काँग्रेस. त्यात काँग्रेसची भूमिका अशी असेल की ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी उमेदवार असे असे आणणं की ज्याच्यात ज्याच्यामधनं भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराला प्रॉब्लेम होऊ शकेल अशा ठिकाणी उमेदवार आणणं हे त्यांचा प्रयत्न असणार. मग त्या ठिकाणची मतं कॉन्सॉलिडेट होऊन शिवसेना मतं काढेल का? आणि गेल्या वेळेस सुद्धा जर आपण बघितलं ना तर पश्चिम उपनगरांमध्ये भारतीय जनता पार्टीला चाळीस नगरसेवक निवडून आणता आले होते आणि तो प्रिडॉमिनेटली नॉन मराठी भाग आहे. या उलट मराठी भागांमध्ये शिवसेनेचे पन्नास ते साठ नगरसेवक निवडून आले होते. त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा ती व्यूहरचनाच त्यांना पुढे करावी लागणार आहे. त्यामुळे मी म्हटलं त्या पद्धतीने प्रादेशिक पक्षाचा प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेना युबीटी या ठिकाणी पिचिंग करेल आणि ते पिचिंग या सरकारच्या पुढच्या काळातल्या कार्यकाळावरती अवलंबून असेल. आणि त्या ठिकाणी फ्लायओव्हर किती बांधले या सगळ्या गोष्टींचा फारसा परिणाम होत नाही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. त्याचा जास्तीत जास्त अवेलेबिलिटीचा विचार केला जातो आणि ती अवेलेबिलिटी जी आहे ती ज्यांच्याकडनं मिळू शकते त्यांना प्रयत्न त्यांच्या दृष्टीने म्हणजे त्यांचा प्रेफरन्स या बाबतीमध्ये वाढतो. आणि ते जर ती अवेलेबिलिटी, ती गोष्ट, ती तो क्लोजनेस हा शिवसेना युबीटी दाखवू शकली मुंबईतल्या मतदारांबरोबर, त्यांच्या मतदारांबरोबर, त्यांना सगळी मतं पडत नाहीत. म्हणजे आणि मुंबईच्या बदलत्या डेमोग्राफीमध्ये हे स्पष्ट झालंय. पूर्वी शिवसेनेला पश्चिम उपनगरांमध्ये चांगली मतं पडायची, तिकडनं त्यांचे नगरसेवक निवडून यायचे, पण आता नवीन बिल्डिंग्स, नवीन आलेले लोक आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तिकडे पिछेहाट झाली आहे त्यांची. त्यामुळे तो त्यांचं पिच जे आहे ते त्या पद्धतीचं बघायला लागेल आपल्याला. त्यामुळे नवीन स्ट्रॅटेजी असणार आहे पूर्णपणे, पण त्याची सुरुवात त्यांनी कुठेतरी आत्ताच केली आहे आपल्याला बघायला मिळतंय. So they are looking forward to the elections, कारण त्या इलेक्शनमध्ये ते सर्व्हाइव्ह झाले तर त्यांच्याकडे पुढच्या गोष्टी असतील, ही गोष्ट आपण बघितली पाहिजे.
एक पोल सुद्धा आपण टाकलेला आहे की तुम्हाला असं वाटतं का की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने स्वबळावर ही निवडणूक लढवावी. तुम्ही तुमची मतं त्याच्यामध्ये मांडू शकता. निषाद रानडे यांचं म्हणणं आहे की what is the difference of Shinde's power in Thane, Kalyan, Dombivli versus Shinde's role and power in B M C? Is Shinde effective and strong in B M C as he is very strong in Thane Municipal Corporation? Thane आणि मुंबईची तशी पॉवरच्या हिशोबाने तुलना नाही करता येऊ शकत. अर्थात ठाण्यामध्ये त्यांची ताकद जास्त आहे आणि एकच नगरसेवकाचा अपवाद सोडला माजी, तर उरलेले सगळे नगरसेवक हे ठाण्यातले शिंदेसोबत गेलेले आहेत. मुंबईतली तशी परिस्थिती नाही. आणि त्याच अनुषंगाने एक शेवटचा प्रश्न घेते सर, तो म्हणजे की मुंबईमध्ये, कारण की या ठाकरेंनी आता त्यांच्या शिवसैनिकांसोबत जो संवाद साधलेला आहे त्याच्यामध्ये खास करून माजी नगरसेवकांसोबत की तळागाळात जाऊन जास्त काम करण्याची गरज आहे, तर या अनुषंगाने मुंबईतली शिवसेनेचं स्टेटस नेमकं काय आहे? मुंबईत आता लोकसभा पण झालेली आहे, विधानसभा झालेली आहे, पण जेवढी ताकद मुंबईमध्ये शिवसेना युबीटीने लावणं गरजेचं होतं तेवढी त्यांनी लावलेली आहे का? तळागाळात तेवढं काम हे मुंबईमध्ये शिवसेना युबीटी कडनं झालेलं आहे का? आणि त्या जोरावर शिवसेना युबीटीला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती स्कोप आहे?
हे बघ, तुलनेने जर आपण बघितलं ना तर मुंबई ठाणे या पट्ट्यामध्ये शिवसेनेचं शाखा नेटवर्क खूप स्ट्रॉंग होतं. ठाण्यातलं शाखा नेटवर्क जे त्यांचं आहे ते eknath shinde तिकडनं गेल्यामुळे आणि एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्रीपद आल्यामुळे ते डिस्टर्ब झालंय तिकडे. या उलट मुंबईतलं शाखा नेटवर्क अजूनही मुंबईतल्या बऱ्याच भागामध्ये, मी असं नाही म्हणत की शंभर टक्के अजूनही तसंच आहे, पण मुंबईतल्या बऱ्याच भागामध्ये त्यांचं स्ट्रॉंग आहे. जिथे पूर्वी शिवसेनेची घोषणा असायची गाव तिथे शाखा, मुंबईमध्ये तीच घोषणा होते वॉर्ड तिथे शाखा. प्रत्येक दोनशे सत्तावीस वॉर्डामध्ये दोनशे सत्तावीस शाखा प्रमुख, दोनशे सत्तावीस शाखा ते, आणि ते नुसती अपॉइंटमेंटसाठी अपॉइंटमेंट नसते, तर त्या ठिकाणी ती शाखा अस्तित्वात असते, जिवंत असते, तिकडे लोक असतात, अशा पद्धतीची त्यांचं नेटवर्क होतं, जे अनेक ठिकाणी वीक झालंय. मी तेवढं पूर्ण स्ट्रॉंग नाहीये, पण जिथे स्ट्रॉंग आहे तिथे स्ट्रॉंग आहे, त्या बळावरती ते तिकडे निवडून येतात. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेला उमेदवारांची कधीच वानवा राहिलेली नाही आतापर्यंत, की जिथे नगरसेवक निघून जातो तिकडे शाखा प्रमुख तयार असतो त्यांचा, शाखा प्रमुख निघून गेला तर उपशाखा प्रमुख तयार असतो. त्यामुळे ती ते एक नेटवर्क त्यांचं ऑलरेडी वीव्ड इन आहे, तयार आहे त्यांचं. तर त्याच नेटवर्कच्या आधारावरती ते प्रयत्न करतील हे आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळेल. पण तो प्रयत्न हा इनफ आहे का? म्हणजे म्हणून मी म्हटलं ना, सतरामध्ये एकत्र असलेली शिवसेना आणि bjp यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवून चौऱ्याऐंशी ब्याऐंशी मध्ये ते राहिलेले होते त्या त्या घरामध्ये. आता फ्रॅक्चर्ड शिवसेना, डिमोरलाइज शिवसेना आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी जी युफोरिक bjp की ज्यांच्याकडे पूर्ण आता सत्ता आणि या सगळ्या गोष्टी आहेत, ती अनइक्वल फाईट कशी काढतात ते आपल्याला बघणं आवश्यक असेल. कधी पण, कारण कसं आहे, आतापर्यंत काँग्रेस बरोबर जी शिवसेनेची फाईट राहिली ते ते जिंकू शकले, कारण काँग्रेसने मुंबई महानगरपालिकेकडे पॉलिटिकली तेवढं लक्ष कधीच दिलं नाही. याउलट भाजपने मात्र मुंबई महानगरपालिकेकडे पॉलिटिकली पण लक्ष दिलं. त्यामुळे ती लढाई आहे ना ती माझ्या मते थोडी अनइक्वल असेल आणि त्याच्यासाठी म्हणून ते आता ऍडिशनल मदत कोणाची घेतात, एकट्यावरच लढतात, काँग्रेसची तर घेतील असं वाटत नाही. त्यामुळे ठाकरे बंधूंचं काय होतं याच्यावरती आपण लक्ष ठेवूया.
खूप खूप धन्यवाद साहिल सर, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल. तर आपण एकदा पुन्हा एकदा हे सगळे जे मुद्दे आहेत ते समजून घेऊया. इकडे आज उद्धव ठाकरे यांच्याकडनं शिवसैनिकांना सांगण्यात आलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी आतापासूनच तयारीला लागा. हिंदुत्वाचा मुद्दा हा तुम्हाला प्रखरतेनं मांडण्याची गरज आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आपल्या पक्षाने हिंदुत्व सोडलेलं आहे असा अपप्रचार करण्यात येतोय आणि तो जमेल तेवढा त्याला विरोध करणं, तो दूर करणं याचे प्रयत्न करा. त्याचसोबत एक आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे जी त्यांनी खरं तर आर एस एस संदर्भात सुद्धा आजच्या बैठकीमध्ये बोलून दाखवलेली आहे की विधानसभा निवडणुका ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये तसा बघायला गेला तर आर एस एस काही फार मोठा रोल नाहीये. जे उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत त्याच्यानुसार की आर एस एस ने आव आणून त्याखाली भाजपने आर एस एसचा आव आणून त्याखाली भाजपने वेगवेगळ्या यंत्रणा या राबवलेल्या आहेत. आर एस एस फक्त पत्रक वाटवण्यापुरती मर्यादित होती. मुंबई महानगरपालिका निवडणुकांपर्यंतच भाजप शिंदेंना गोंजारेल आणि निवडणुकीत हेतू साध्य झाल्यानंतर भाजप जे करायचं आहे ते करेल शिंदेच्या बाबतीत, असं सुद्धा इकडे उद्धव ठाकरे यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. हे सुतोवाच आहेत, संकेत आहेत, कसले आहेत याच्याबद्दल आपल्याला थोडी वाट बघावी लागेल, कारण की हा हा कुठेतरी अंगुली निर्देश जो आहे तो दोन हजार जेव्हा किंवा या निवडणुका लागतील, पंचवीस मध्ये झाल्या तर पंचवीस मध्ये किंवा नंतर होतील त्यावेळेला, पण त्याच्यानंतर त्या निवडणुकांमध्ये मुंबई महानगरपालिका असेल आणि महाराष्ट्रात होणाऱ्या इतर महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये भाजपचा परफॉर्मन्स, कामगिरी कशी राहते, किती महानगरपालिका त्यांना त्यांच्या ताब्यात मिळवता येतात, नव्यानं मिळवता येतात, किती आपल्या आहेत त्या कायम राखता येतात, या जोरावर सुद्धा अर्थात त्यांना अंदाज बांधता येणार आहे की पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांसाठी स्वबळावर जाण्यासाठी ते कितपत प्रिपेअर्ड आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर शिंदेची शिवसेनेला भाजप सोबत ठेवते की नाही, आणि जर सोबत ठेवत नसेल तर याचाच अर्थ तो एक इंडिकेटर असणार आहे की भाजप स्वबळाच्या दृष्टीने आतापासूनच पावलं टाकायला सुरुवात करते, असं उद्धव ठाकरेंच्या बोलण्यातनं कुठेतरी रोख पाहायला मिळतोय. अर्थात त्याच्यामध्ये बघायला हवं की अशा परिस्थितीमध्ये शिंदेची शिवसेना काय करणार. शिंदेच्या शिवसेनेच्या सुद्धा त्यावेळेसच्या किंवा आतापासूनच या सगळ्या मुद्द्यांवरच्या ज्या प्रतिक्रिया येतील त्याही अर्थात आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी ही आणखीन एक नव्यानं होणारी अस्तित्वाची लढाई असणार आहे. मुंबई महानगरपालिका अनेक वर्षांपासून शिवसेनेकडेच राहिलेली आहे, महापौर देखील शिवसेनेकडे राहिलेला आहे. दोन हजार सतरा मध्ये सुद्धा बऱ्यापैकी क्लोज नंबर्स असून सुद्धा भाजपने सत्ता स्थापनेसाठी कुठलेही प्रयत्न केले नाहीत. म्हणजे ज्या पद्धतीने मनसेचे नगरसेवक हे शिवसेनेच्या गळ्याला लागले तसे कुठलेही प्रयत्न न करता भाजपने पहारेकरीच्या भूमिकेत राहणं पसंत केलेलं होतं आणि शिवसेनेला आपल्या आपला बीएमसी वरची सत्ता कायम राखण्यामध्ये यश आलेलं होतं. आता यावेळेला मात्र अर्थात अशा पद्धतीची तडजोड होईल असं कुठलंही चित्र पाहायला मिळत नाही. मगाच्या सुद्धा एका लाईव्ह मध्ये एका प्रेक्षकाने असं म्हटलेलं होतं की आता ज्या पद्धतीने शिंदेच्या शिवसेनेला तडजोडी या सत्ता स्थापनेमध्ये करावे लागतात त्याची भरपाई ही मुंबई महानगरपालिकेवरती महापौराच्या स्वरूपाने होईल का? तर याच महापौर पदावर अर्थातच भाजपाची अनेक वर्षांपासून नजर आहे आणि आता जर ती संधी त्यांच्या समोर आली तर इतक्या सहजासहजी ते सोडणार नाही, जेव्हा की ते स्वतःच शत प्रतिशत भाजपाच्या दृष्टीने पावलं टाकत चाललेले आहेत. त्यामुळे जरी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांची चुरस संपलेली असली तरी सुद्धा महानगरपालिका या सुद्धा काही कमी नाहीयेत. महानगरपालिका आहेत, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या त्या सुद्धा निवडणुका तितक्याच रंगत आणणार आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. त्यामुळे तुर्तास आजच्या या लाईव्ह मध्ये आम्ही मुंबई महानगरपालिकेसंदर्भात जी उद्धव ठाकरेंनी एक आढावा बैठक घेतलेली होती, माजी नगरसेवकांसोबत जी बैठक घेतलेली होती त्याबद्दल ही माहिती दिलेली आहे. यातले सुद्धा अनेक मुद्दे हे खरं तर आपण पुढे सुद्धा चर्चेला घेऊ शकणार आहोत. मात्र तुर्तास आम्ही इथेच थांबतोय. जो पोल टाकलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा चौऱ्याऐंशी टक्के लोकांचं म्हणणं आहे की शिवसेना युबीटीने बीएमसी ही स्वबळावर लढवावी आणि उर्वरित जे सोळा टक्के आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की स्वबळावर लढवू नये. उद्धव ठाकरे याबद्दल काय निर्णय घेतात हे सुद्धा बघायला हवं, कारण दोन्ही परिस्थितींमध्ये त्यांच्यासाठी लढाई ही तितकीच कठीण असणार आहे, स्वबळावर गेले तरी आणि काँग्रेस सोबत गेले तरी सुद्धा. त्यामुळे त्याही संदर्भातले पुढचे जे काही अपडेट्स येतील तेही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तुर्तास या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच थांबतोय. मात्र उद्या भाजपचा विधिमंडळ पक्षनेता जो आहे तो निवडला जाणार आहे, त्याही संदर्भातले अपडेट्स तुम्हाला मुंबई तकवर लाईव्ह पाहता येतील. त्यामुळे मुंबई तकचं युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.